ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहित नाही, तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे? या सगळ्या गोष्टीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे. काही घरी म्हणून कॉमेंट्स करणारे लोक आहे, काही आपले मत व्यक्त करणारे आहे. कधी आंदोलन केलं नाही, कधी बाहेर रस्त्यावर आले नाही. आम्ही एवढी मेहनत घेतली, लागन तेवढे गुन्हे दाखल घेतले, रात्रीचा दिवस केला, रक्ताचं पाणी रक्ताच्या उलट्या आमच्या मुखाद्वारे झाल्या. एवढे सगळे कष्ट केल्यावर काही लोक काही आरोप करतात, त्याला आम्ही काही करायचं नाही आहे.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांना ताबडतोब नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, यासाठी जे आंदोलन होतं. पण मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं होतं मुंबईला काय आहे, सरकारला नागपूरला बोलवा. पण ते काजू खाऊन आले, त्यांना मागच्या दरवाजाने एखाद्या वेळेला विधान परिषद वगैरे दिली असेल. तुम्हाला आठ महिन्याचा कालावधी कशाला लागतो? तुम्हाला काहीतरी काजूचं पाकिट मिळालं का? हे सरकार अशाच पद्धतीची फसवणूक करतात. बच्चू कडू यांची फस-, शुद्ध फसवणूक झालेली आहे. जय शिवराय, मी सचिन हावळे पाटील. बच्चू कडू यांचं नागपूरला जे शेतकऱ्यांसाठीचं आंदोलन चालू होतं, रास्ता रोको चालू होता, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांना ताबडतोब नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, यासाठी जे आंदोलन होतं त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे नागपूरला गेले, पाठिंबा दिला. त्यानंतर संपूर्ण मराठवाड्यात आमची सोशल मीडियाने आपल्या ती बातम्या फिरवल्या आणि बच्चू कडू यांचं आंदोलन अजून तीव्र झालं, मोठं झालं. बच्चू कडू यांनी मनोज जरांगे पाटील यांना नागपूरला, नागपूरवरून मुंबईला मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी चला असा, अशी मागणी केली. पण मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं होतं मुंबईला काय आहे, सरकारला नागपूरला बोलवा. तर बच्चू कडू यांनी ऐकलं नाही, ते मुंबईला गेले. कारण जरांगे पाटलाला माहीत होतं मुंबईला जर गेलं तर तिथं काजूच हे देणार आणि शुद्ध फसवणूक करणार. पण बच्चू कडू यांनी ऐकलं नाही, ते नागपूरला, अ, मुंबईला गेले आणि काजू ते खाऊन आले. आम्हाला वाटलं होतं ते शेंगदाणे खाऊन येतील, पण ते काजू खाऊन आले. त्यांना मागच्या दरवाजाने एखाद्या वेळेला विधान परिषद वगैरे दिली असेल. आमचं दोन नोव्हेंबरला आम्ही शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी दोन नोव्हेंबरला आंतरवाली सराटी या ठिकाणी बैठक ठेवली होती. त्या बैठकीला आम्ही सर्व महाराष्ट्रातले शेतकरी नेते असतील, शेती तज्ज्ञ असतील, शेती अभ्यासक असतील, ते बोलवलेले होते. पण दोन गट पडू नये, फूट पडू नये म्हणून आपण ती ब-, अ, बैठकही रद्द केली आणि बच्चू कडू यांना पाठिंबा दिला. पण काल बच्चू कडू यांनी बोलता बोलता मनोज जरांगे पाटील यांना टोमणा मारला की कुणाला मारला त्यांनी त्याचा खुलासा ताबडतोब करावा. समाजामध्ये त्यांच्याविषयी तीव्र नाराजी पसरलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी बरोबर सांगितलं की तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत आमच्या कित्येक शेतकरी आत्महत्या करतील. तुम्हाला आठ महिन्याचा कालावधी कशाला लागतो?
आज सर्व सगळं शेतकऱ्यांचं उद्ध्वस्त झालेलं जे पीक आहे त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. तुम्ही म्हणजे सगळ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, सगळ्या ग्रामपंचायती इलेक्शन काढण्यासाठी तुम्हाला काहीतरी काजूचं पाकिट मिळालं का हे खुलासा करावा. मनोज जरांगे पाटील हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा कष्टकऱ्याचा पोरग आहे. ते आजपर्यंत मॅनेज झालं नाही. ते कुणाच्या अशा मुंबईला जाय पर्सनली भेट घे असं केलेलं नाही. तुम्ही जे बोलले त्यामुळं तीव्र नाराजी पसरलेली आहे. तुम्ही ताबडतोब त्याचा खुलासा करा बच्चू कडू साहेब. आणि मला संपूर्ण महाराष्ट्रातले जे आपले बांधव आहेत त्यांना विनंती आहे की आपण पुन्हा आंदोलन शेतकऱ्यांचं आपल्या पद्धतीनं उभं करू, कसल्याही पद्धतीत न मॅनेज होता, आणि आपण आपला न्याय मिळवू. भावांनो, किती तारीख ठरवायची, काय ठरवायची, मनोज जरांगे पाटील यांना आम्ही विनंती करणार आहोत की आपलं पुन्हा शेतकऱ्यांचं आंदोलन चालू करा. कारण हे आपल्याला माहिती आहे, जरांगे पाटलाच्या व्यतिरिक्त दुसरं कुणीही कुणीही प्रामाणिक नाही. आजपर्यंतचा तो इतिहास आहे. हे सरकार अशाच पद्धतीची फसवणूक करतात. बच्चू कडू यांची फस शुद्ध फसवणूक झालेली आहे. त्यांनी जो आठ महिन्याचा कालावधी घेतला तो कुठल्याही शेतकऱ्यांना मान्य नाही. पुन्हा शेतकऱ्यांसाठी आपण आंदोलन उभं करू आणि जानेवारी फेब्रुवारीपर्यंत सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. नवे नवे ते या सगळ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतच्या इलेक्शनच्या अगोदर शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, यासाठी आपण आंदोलन करू. भावांनो, प्रत्येकाने जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपलं चॅनल फॉलो करून घ्या. जय शिवराय.